स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात जनसुरक्षा विधेयकाविरोधात जोरदार घोषणाबाजी करत निदर्शनं करण्यात आली. तसंच विधेयकाच्या शासन निर्णयाची होळी करत शंखध्वनी करण्यात आला. इचलकरंजी शहरात केंद्र सरकारनं आणलेलं जनसुरक्षा विधेयक हे लोकशाही विरोधी असून सर्वसामान्य जनतेच्या हक्कांवर गदा आणणार आहे असा आरोप करत शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं महात्मा गांधी पुतळा इथं जोरदार निदर्शनं करण्यात आली. यावेळी ज्येष्ठ माजी नगरसेवक शशांक बावस्कर यांनी हे विधेयक म्हणजे लोकांच्या मूलभूत अधिकारांवर गदा आणण्याचा प्रयत्न आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्य, विचार मांडण्याचा अधिकार, आंदोलनं करण्याचा हक्क हिरावून घेणारं हे विधेयक असून ते लोकशाहीची गळचेपी करणारं आहे. त्यामुळं हे विधेयक तात्काळ रद्द करण्यात यावं असे प्रतिपादन त्यांनी केलं. तसंच लोकशाहीवर हल्ला बंद करा, जनसुरक्षा नव्हे जनदबाव विधेयक रद्द करा, काळे कायदे मागे घ्या, मोदी सरकार चले जाओ, भाजप सरकार चले जाओ अशा घोषणा देत केंद्र आणि राज्य सरकारचा निषेध व्यक्त करण्यात आला. दरम्यान यावेळी सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करत विधेयकाच्या शासन निर्णयाची होळी करत शंखध्वनी करून जनजागृतीचा संदेशही देण्यात आला. जनसुरक्षा विधेयकावरून राज्यभर तीव्र प्रतिक्रिया उमटत असून आज इचलकरंजी शहरात झालेल्या निदर्शनानं याला आणखी धार दिली आहे. यावेळी माजी नगरसेवक राहुल खंजिरे, संजय कांबळे, बाबासाहेब कोतवाल यांसह महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.
दोन हजार चोवीस साली हे विधेयक हे जनसुराज्य विधेयक हे मंजुरीसाठी आणलेलं होतं, परंतु त्यावेळी कडाडून विरोध झाला, त्यामुळे हे परत आणलेलं आहे. परंतु हे जे जनसुरा जनसुरक्षा विधेयक आहे हे नक्षलवादी संघटना ह्यांच्यासाठी करण्याचं असं सांगितलेलं असताना सुद्धा मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय, परंतु जे परिपत्रक काढलंय त्यामध्ये नक्षलवादी न घेता फक्त संघटना असं घेतलंय. संघटना घेतल्यामुळे जे आत्ता ज्या संघटना काम करतात, जे व्यक्ती आहेत, पर पत्रकार असतील, पत्रकार असतील, यूट्यूब चॅनेल असतील, बाकीच्यांना सुद्धा ह्यामध्ये सगळं ओढवलेलं आहे. जर सरकारच्या विरोधात जर कोणी काय आवाज उठवला तर त्याला न त्याच्यावर वॉरंट न करता डायरेक्ट अटक करायचं ह्यात असा कायद्यात उल्लेख केलेला आहे. त्यामुळे ह्या विधेयकाला आमचा काँग्रेस पक्षाकडून कडाडून विरोध आहे.